नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला झटपट आपल्याला आज मटणाचा रस्सा बनवायचा आहे. हे बघा, खूप छान असा कलर आलेला आहे, बघू शकता सुंदर आपलं इथे मटण तयार झालेलं आहे. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते मटण चिकन बनवायची. आज मी माझ्या पद्धतीचं तुम्हाला दाखवणार आहे. आवडलं तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला आता इथे मटण कसं बनवायचं ते तुमच्यासोबत शेअर करते. आता त्याच्यासोबत बघा इथे मी कलेजा पण सुका बनवलेला आहे, ते पण ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. अजिबात आपण पाण्याचा वापर करणार नाही, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी तेलामध्ये आपण इथे सुकं कलेजा बनवणार आहोत. चला आपण आता दोन्ही रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता पहिले मसाला भाजून घेऊ. आता सर्वात पहिले इथे बघा गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली लोखंडाची. आपण आता पहिले कांदा भाजून घेऊ. आता इथे दोन मोठे आकाराचे दोन कांदे घेतलेले उभे चिरून, ते भाजून घेऊ आपण. पहिले तेल नाही टाकायचं, थोडा असाच भाजू आपण. कांदा ना थोडासा भाजलाय आता. हे बघा आपण आता थोडंसं तेल टाकून घेऊ. जास्त काळा नाही करायचा आपल्याला, थोडासा आहे ना लालच ठेवायचा आहे. जास्त काळा केला तर मग काळी भाजी होते आणि थोडासा कमी भाजला तर लाल भाजी होते. या पद्धतीने आपल्याला भाजायचे. अजून थोडा भाजू आपण. हे बघा असा भाजून झालेला आहे आपला आता कांदा. आपण आता काढून घेऊ. हे बघा जास्त पण आपल्याला काळा करायचा नाही. ताटात काढून घेते आता मी. आता इथे बघा हे खोबरं आहे ना किसून घेतलेलं आहे मी. खोबरं किसून घेतलं की लवकर बारीक होतं, थोडंसं जास्तच घेतलेलं आहे मी. आपल्याला याच्यामध्ये तेल नाही घालायचं, आपण असंच भाजून घेऊ.
आणि खोबरं आहे ना लवकर किसत नाही तर काय करायचं, जरा वेळ आहे ना 10-15 मिनटं पाण्यामध्ये ठेवायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. भिजल्यानंतर हे खोबरं ना छान किसतं लवकर, ते नरम पडतं म्हणून. आणि खोबरं पण आपलं छान धुतलं जातं. आता इथे मी जरा वेळ 10 मिनटं आहे ना हे खोबऱ्याच्या वाट्या पाण्यात ठेवल्या त्या. त्याच्यानंतर इथं किसून घेतलेल्या, म्हणजे वेळ लागत नाही किसायला, बाकी काही नाही. हे बघा इथं सतत हलवायचं आहे आपल्याला. खोबरं पण भाजून झालेलं आहे हे बघा. आणि सतत हलवायचं म्हणजे सर्व बाजूना छान भाजतं ते. काढून घेऊ आपण आता, गॅस मी कमी केलेला आहे. आता इथे मी ह्या लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून घेऊ. भाजीला छान चव येते. पहिले आपण अशाच भाजू 1-2 मिनटं, नंतर आपण त्याच्यावर थोडंसं तेल घालू, म्हणजे छान कुरकुरीत होतं आणि चव पण छान लागते. मिरच्या भाजून झालेल्या आहे, काढून घेऊ आपण. हे बघा आता इथे बघा काही लसूण घेतलेला आहे मी, हा सोलून गावरान लसूण आहे तो घालू आपण. आणि इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे ते पण आपण याच्यामध्ये टाकू. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आपण. आता हे पूर्ण थंड झालं का मिक्सरला छान असं बारीक पेस्ट बनवून घेऊ. आता इथे मटण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आपण आता मटण उकडून घेऊ. आता गॅसवरती बघा इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. 1 चमचा तेल घालून घेऊ. तेल कमीच घातलेलं आहे मी. बारीक चिरलेला एक छोटासा कांदा चिरून घेतला तर तो घालून घेऊ. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि मीठ घालून घेऊ. आता जे आपण मटण धुवून ठेवलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घेऊ आणि आपण 5 मिनटं ना छान वाफून घेऊ. त्याच्यानंतर आता दुसऱ्या साईडला गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली भाजी पण लवकर शिजते कोणती पण. आता आपण इथे कुकरचं झाकण लावून घेऊ आणि आपण मटण छान असं शिजवून घेऊ.
मटण पण इथे बघा छान शिजलेलं आहे. याचं सूप पण तयार झालं. मुलांना पण असं देऊ शकता, मीठ वगैरे घातलं का छान लागतं. आता गॅसवरती लगेच आपण पातेलं ठेवलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल इथे पण मी कमीच घातलेलं आहे. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीची पेस्ट घातलेली अर्धा चमचा, थोडीच घालायची, जास्त नाही घालायची. आपण मसाल्यामध्ये वापरलेलंच आहे. लाल तिखट घातलेलं आहे. हळद घालायची पण कमीच घालायची, आपण उकडताना पण घातलेली आहे हळद. धना पावडर घातलेली, घरगुती काळा मसाला घातलेला आहे. एक चमचा मटण मसाला घालून घेतलेला आहे. आता इथे थोडंसं तिखटचं प्रमाण मी कमीच घातलेलं आहे. आपण लाल तिखट अख्ख्या मिरच्या पण वाटलेले आहे मसाल्यात. आता हा मसाला आपण याच्यावर घालून घेऊ. आता मसाला तुम्हाला भाजीच्यानुसार घालायचा आहे, किती घट्ट पातळ त्यानुसार. आता इथे मी थोडाच घातलेला आहे. वरून थोडीशी फ्रेश कोथिंबीर पण घालून घेऊ. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण आता 1-2 मिनटं झाकण ठेवू. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण जे मटण उकडलेलं आहे ते आपल्याला आता याच्यावर डायरेक्ट घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी घालू आपण. आता तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालायचं. आता इथे भाजी थोडी घट्ट आहे, थोडंसं गरम पाणी घालते. आणि आपल्याला एकदम गॅस मंदच ठेवायचा आहे आणि 10 मिनटं आपल्याला भाजी छान अशी उकळू द्यायची. मंद गॅसवर भाजी छान होते. आता इथे बघा 10 मिनटं झालेली आहे आणि भाजी पण आपली छान उकळलेली आहे. हे बघा आपली मटणाची भाजी इथे तयार झालेली आहे. ग्रेव्ही पण छान झालेली आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता तुम्ही. आणि मटण छान शिजलं ना भाजी पण छान लागते चवीला. वरून कोथिंबीर घालू फ्रेश. चला आपण आता इथे कलेजा सुका बनवून घेऊ. कलेजा स्वच्छ असा 2-3 पाण्यानं धुवून घेतलेला आहे पहिले. आता कढई ठेवलेली गॅसवरती, आपल्याला आता याच्यामध्ये 1-1.5 चमचा तेल घालायचं आहे. इथे पण तेलाचा वापर मी कमीच केलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. आता इथे बघा जे आपण भज्यांसाठी मोठ्या मिरच्या आणतो ना तळण्यासाठी, त्या मिरच्या इथे 2-3 मी चिरून घालणार आहे. ह्या मिरच्या अजिबात तिखट नसतात आणि मसाल्यामध्ये ह्या मिरच्या खूप छान लागतात, मी नेहमीच घालत असते. आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे, कारण का आपण याच्यामध्ये मसाला वापरणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला पेस्ट घालायचीच.
टोमॅटो घालून घेतलेला आहे. जास्त पण नाही घालायचा टोमॅटो, नाही तर आंबट लागते भाजी. थोडाच घातलेला इथे टोमॅटो आणि पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मिरची पावडर घालून घेतलेली, हळद घालायची आपल्याला, सगळं मसाले आपल्याला त्याच्यावर घालून घ्यायची. धना पावडर घातलेली आहे, काळं तिखट घालून घेतलेलं आहे, घरगुतीचं आहे माझं काळं तिखट. आणि इथे मी चिकन मसाला 1 चमचा घालून घेतलेला आहे. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इथे तेल तुम्हाला जास्त दिसत नाही, कमीच तेलाचा वापर केलेला आहे मी. आता जे आपण कलेजा धुवून ठेवला होता तो घालून घेतलेला आहे. आपल्याला एकदम मंद गॅसवरच होऊ द्यायचं आहे, म्हणजे खाली करपत नाही किंवा जळत नाही. एकदम 2-2 मिनिटांनी आपल्याला मधून मधून खालीवर करायचं आहे. हे बघा, आपण आता झाकून ठेवू. बघू शकता इथे बघा छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आपण आता परत 5 मिनटं झाकून ठेवू. काहीच वेळ लागत नाही, अगदी झटपट होते, कमी साहित्यामध्ये आणि सुकच बनवणार आहोत, अजिबात आपण पाणी वापरणार नाही. इथे बघा 5 मिनटं परत झालेले आहे, म्हणजे 10 मिनटामध्ये आपली कलेजा तयार झालेलं आहे. हे बघा, वरून आपल्याला आता फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. चला तुमच्यासोबत मी मटणाची रेसिपी पण शेअर केली आहे, मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने, आणि इथे सुक्कं कलेजा पण बनवून दाखवलेला आहे. दोन्ही रेसिपी दाखवलेले आहे. वरून आपल्याला फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप धन्यवाद.